माझ्यावर प्रेम आहे ना तुमचं आहे ना की म्हणायला फक्त आजपर्यंत आपण लयने त्याच्या मागे फिर फिरलो लय फिरलो अगदी पाय झिजले पण आपल्या बापाच्या पायाला पडलेल्या भेका आपण कधीच बघल्या नाही कधीच बघल्या नाही आपण फक्त जात धर्म पंत हेच बघत आलो पण शेतकरी नावाची जातच आपण विसरून चाललो काय आपल्याकडे सांगा ना कोण आहे तुमचा शेतकरी नेता सांगा कोण आहे आजपर्यंत झालेले सगळे शेतकरी नेते आमदार खासदार की आणि मंत्रीपदासाठीच आहेत पण एक भूमिपुत्र शेतकरी पुत्र जो प्रामाणिकपणे लढतो त्याच्या पाठीमागे उभं राहणं आपलं कर्तव्य आहे एक गोष्ट लक्षात घ्या एक थोड विचार करा आता इथं जमलेले किंवा या महाराष्ट्रातले किंवा या देशातला प्रत्येक युवा कोणत्या ना कोणत्या पक्षासोबत जोडला आहे पण त्याने स्वतःच्या अंतर्मनाला विचारावं कि राजा तुला पक्षाने काय दिलं तर त्याची त्याला त्याच्या पक्षानं दिलं एकमेकात भांडार त्याला त्याच्या पक्षानं दिलं नेत्याच्या मागा पळ पन्नास रुपयाचं पेट्रोल टाकून तुला काहीच भेटणार नाही तू फक्त पळायचं शेवट पर्यंत पळायचं तुला काहीच भेटणार नाही पण कधी शेतकरी म्हणून लढलात का हुँ? आजपर्यंत असंख्य घोषणा झाल्या पण शेतकऱ्यासाठी कधी कोण म्हंटल का एक शेतकरी कोटी शेतकरी म्हटलं अरे म्हणा ना का तुमच्या बापाच्या पायाला पडलेल्या भेगा दिसत नाही का तुम्हाला चिखलामध्ये राबून तुमचा बाप रोज ताफा शिजवतो तुमच्यासाठी ते दिसत नाही का तुम्हाला या भिकारचोट सरकारला आपणच निवडून भिकार चोटच म्हणणार मी कारण की हे भिकारीच आहेत जनतेच्या पैशावरती तयार झालेले हे गेंडे कायमस्वरूपी जनतेला खात आलेत आणि हे भिकार चोटच आहेत यांचं काही कर्तृत्व नाहीये त्यांनी कुठं बराशी खांजून बंगले नाही बांधले अरे तुम्ही कार्यकर्ता म्हणून त्यांच्या मागे काय भेटत तुम्हाला तीन मजली बंगल्यामध्ये एंट्री साठी साहेबाला पाच वेळा फोन करावा लागतो तुम्हाला साहेब तुम्हाला तीस सेकंद देतात त्याच्यामध्ये तुम्ही तुमची काय मागणी मांडणार आणि तुम्हाला काय धतुरा भेटणार हातामध्ये अरे शेतकरी म्हणून लढा रे या देशाचा भविष्य शेतकरी भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारत हा कृषी प्रधान देश होता काय होता आता काय राहिलाय कृषी एकीकडे राहिली त्या कृषीचा प्रधान एकीकडे राहिला शेती संपून चालली हे त्या रस्ते बांधण्याच्या नावाखाली विकासाच्या खाली, विकासा खाली रोज अतिक्रमण करतायत शेतकरी संपून चालला दोन पैशासाठी आज तुम्ही जमिनी देणार भविष्यात काय खाणार अरे तुमच्या सोबत देवाने लय भारी गेम केली आहे तुम्ही किती आधुनिक व्हा प्लास्टिकचा घाऊ खाऊ शकणार नाही तुम्हाला चपाती ही शेतात न आलेलीच लागणार आहे हे कायम लक्षात ठेवा हा देश कितीही विज्ञानाने पुढे गेला तर या देशाला शेतकऱ्याची तेवढीच गरज आहे जेवढी तंत्रज्ञानाची गरज आहे पण आपण शेतकरी म्हणून कुठे लढतोय आपण धर्मा धर्मा वाटल्या गेलो जाती जातीमध्ये वाटल्या गेलो पण शेतकरी म्हणून लढण्यासाठी विसरूनच गेलो आजपर्यंत आपल्याला पक्ष आठवले आजपर्यंत आपल्याला नेते आठवले राजा का तुम्हाला तुमचा करायला कधी येतो कधीच नाही ना तुमच्या सुखात तो सोबत असतो ना तुमच्या दुखात सोबत असतो तो फक्त मतदानाच्या वेळी तुमच्या खांद्या हात टाकतो राजा तुला लढायचे कोणासाठी माझ्यासाठी कशासाठी मला कमवायचे ना तू असाच फकीर बनून हिंद पण मी मोठा होणार हे आहे आजकालच्या बांडगुळ नेत्याची वस्तुस्थिती आणि आज गरज आहे लढाईची अरे काल कलेक्टरचं वक्तव्य तुम्ही ऐकलं असेल ते शक्य आहे का म्हणे या महाराष्ट्राला या महाराष्ट्राला आजपर्यंतचा आजपर्यंत आजपर्यंतच्या इतिहासातला अकार्यक्षम मुख्यमंत्री लाभलाय जो सत्तेमध्ये नसताना त्याला सगळं समजतं सगळं समजतं ओला दुष्काळ समजतो शेतकऱ्यांची कर्जमाफी समजते शेतकऱ्याची दुःख समजतात साहेबच्या साहेबांच्या खुर्ची आली की साहेबांना सरळ सरळ शेतकऱ्यांचा पूर्ण संपून असं फ्लॅशबॅक मध्ये जातच नाही साहेब साहेबाला फक्त एकच समजत आता शेतकऱ्याचा प्रश्न आलाय ना मग चार पाच जणांना शोधा त्यांची समिती स्थापन करा आणि शेतकऱ्यांना सांगा तुमच्यावर अभ्यास चालू आहे जरा अभ्यासाला वेळ लागेल अभ्यास झाला ला की आम्ही तुम्हाला सगळं देणार बघितलं ना तुम्ही नुकसान झालेला अरे मी हिंडतोय मी रोड मी काय लोकप्रतिनिधी नाहीये मी एक शेतकऱ्याचा सामान्य शेतकऱ्याचा पोरग आहे माझ्या तालुक्यामध्ये माझ्या जिल्ह्यामध्ये अभूतपूर्व नुकसान झालंय घराच्या घरा वाहून गेले कोणी बघायला आलं नाही या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब आले जणू आमच्या जवळच्या गावामध्ये साहेब डांबरीच्या खाली उतरलेच नाही म्हटले प्रोटोकॉल असतो खाली गेल्यावरती धोका निर्माण होऊ शकतो त्या शेतकऱ्यालाच डाऊन विचारलं तुला समजतंय का म्हणजे हा जागीरदार झाला त्या पदावरती बसला म्हणून हो आणि वस्तुस्थिती आहे राजाव तुमचं कोणीच नाही रे कोणीच नाही तुम्हाला स्वतःच लढायचंय स्वतःच कमवायचंय स्वतःच खायचंय तुमची घर कोणताच नेता भरणार नाही तुम्ही कार्यकर्ते झाला तरी एका टेंडर पुरते किंवा एका पदापुरते पद काय असत पाच लाखासाठी आपण विकले जातो दोन लाखासाठी विकले जातो लाखासाठी विकले जातो बरेच जण म्हणतात जनता पैसे घेऊन मतदान करते अरे जनतेकडे येत नाही रे गावात दोन चार भांडगुळा असतात पुढा पुढे आमच्या भूमपरंडा वाशी मध्ये येते पण हे कावळे हे नेते, नेते कावळे अगदी चौकात बसतात मदत घेऊन येणार मार्गदर्शन करतात आणि घरातच सगळं उसवत सामान्य जनतेकडे काय जात ना कधी पैसा गेला ना कधी विकास गेला ना सामान्य जनतेला कधी काय भेटलं पण खापर कुणाच्या माथ्यावर फोडलं हो सामान्य जनतेच्या याच्यातला एकही उभा असणारा माणूस आजपर्यंत पैसे घेऊन मतदान केलेला नसेल आणि मी अगदी जबाबदारीनं सांगतोय कारण की त्याच्यापर्यंत पोहचतच नाही ते नेत्याने ठेवलं गावामध्ये एकाला त्याला सांगितलं आजपासून तुझ्या बापाचं नाव पुसायचं माझं लावायचं तू माझा कार्य करता हा पण त्यालाच बाप समजतो गावामध्ये खोटी आश्वासना देतो मिळतं काहीच नाही का अरे आज अवस्था बघा तुमच्या तालुक्यामध्ये मागच्या तीन दिवसात तीन आत्महत्या झाल्यात भविष्यामध्ये आत। त्या हजारो वाढतील कारण की शेतकऱ्यांवरती अभूतपूर्व संकट आलंय शेतकरी अगदी उद्ध्वस्त झालाय पिकासोबत माती पण वाहून गेली काही राहिलंच नाही पण साहेबांना आधी ओल्या दुष्काळाची संज्ञा माहीत होती आता ती नाहीये ओला दुष्काळ नावाची परी व्याख्या साहेबांना म्हटलं मग तुम्ही तर कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं साहेब म्हणले त्याची योग्य वेळ यायला पाहिजे आम्ही प्रत्येक शेतकरी असं चाळून घेणार आहे भिकार चोटांनी नेते घेताना चाळून का घेतले नाही अरे सत्तर सत्तर हजार कोटींचे यांनी घोटाळे केले आज हे सत्तेमध्ये येत आमच्या भूमपरंडा वाशीला कृष्णा खोरे विकास महामंडळ आहे आजपर्यंत दादा हो चार ते पाच आमदार झाले नावा बी सांगू शकतो चार वेगळ्या वेगळ्या पक्षाचे झाले प्रत्येकाने इलेक्शन लढलं पाणी आणणार म्हणून आता हा दुसरा शेवटचा काही आलं नाही पण याच्या घरात मंत्रीपद पण आलं याचे बंगले पाच पाच झाले फॉर्च्युनरच्या पार कोणत्या कोणत्या गाड्या झाल्या पण मिळालं शेतकऱ्याला काहीच नाही ना पाणी मिळालं ना शेतकऱ्यांचा विकास झाला ही वस्तुस्थिती आहे राजा आज आज तुम्ही जे जमा झालात ना लाखोंनी पाहिजेत आजपर्यंत सगळ्यांसाठी आपण लय लढलो आपण धर्मासाठी लढलो जातीसाठी लढलो सगळ्याच गोष्टींसाठी लढलो पण शेतकऱ्यांसाठी आहे ला शेतकऱ्यांसाठी वज्रमुठ बांधायची वेळ आली आहे या भारताला शहीद आहे अजून भगतसिंगांचा समृद्ध इतिहास आहे आणि मी भगतसिंग बनायला तयार आहे मंगेश दादा आज सहा दिवस झाला उपासनाला बसलेत काय किती हेळसांड झाली प्रशासन मग तहसीलदार साहेब आले इथं बसले मी बसलो होतो मी म्हटलं का कलेक्टर साहेबांना यायला काय प्रॉब्लेम आहे नाही म्हटले साहेब लय संवेदनशील आहे मग मी त्यांना प्रश्न विचारला की साहेब संवेदनशील गेले का तर साहेब आणि ही वस्तुस्थिती आहे निर्लज्ज लोक आहेत हे यांना फक्त स्वतःच पडलंय यांना लोकांचं सामान्य जनतेचं शेतकऱ्यांचं काहीच पडलं नाहीये आज तुम्ही हजारोंनी आला उद्या लाखोंनी या शेतकऱ्यांना वज्र मोठा आज जर शेतकऱ्यांसाठी नाही जगत तर उद्या शेतकरी म्हणून तुम्हाला कोणच दिसणार नाही आज जर तुम्ही नाही लढला तर उद्या काहीच भेटणार नाही सरकारने तुमच्या नावावरती बावीसशे करोडची मदत दिली अगदी तुमच्या तोंडाला पानं पुसली पंच्याऐंशी रुपये गुंटा येतो त्यामधली मी साठ टक्के आधी येणार आहे चाळीस टक्के नंतर येणार आहे म्हणजे एक्कावन्न रुपये प्रति गुंटा तुम्हाला मदत भेटणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही किती लेकरांचे कपडे घेताल काय उरलंय तुमच्या शेतामध्ये सांगा मला काय उरलंय सोयाबीन अगदी वापरून आली वरी बरं तुम्ही म्हणताल काही झालं की तुम्ही सरकारला धरता सरकार कोण आहे सरकार मायबाप लेख ले, ले, ले संकट आलं सगळ्या पुढे उभा कोण असत मायबापच असत ना मग सरकारकडे मागणार कोणाकडे मागणार शेत शेतकरी म्हणून जगायचं असेल तर आज तुम्हाला शेतकरी म्हणून एकत्र या मंगे आज जो तुम्ही सपोर्ट केला असाच सपोर्ट कायम ठेवा ही शेतकऱ्यांची वज्र एक दिवस टरबुजा खुर्चीला पण असे धर धर धर, -धर हादरे देतील आणि ही वस्तुस्थिती एक दिवस आपल्याला रुम्याने टरबूज फोडावं लागेल आणि तेच आपल्याला खावं लागेल त्याशिवाय आपण जगूच शकणार नाहीत आणि ही वस्तुस्थिती आहे भले भले ढोंग करणारे लोक आहे याला काही घेणं देणं नाही उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आल्यात महाराष्ट्रामध्ये धो धो कोसळणारा पाऊस होता आणि साहेब तिकडे मेळावे घेत आहेत पक्षाची मोर्चा बांधणी करतायत कोणाला किती जागा वाटप होत्यात ते बघतायत कारण की यांना फक्त इलेक्शनच पडलंय यांना फक्त मतदानाच पडलंय आणि यांना फक्त सत्ता भोगायची आहे स्वतःसाठी स्वतःच्या कुटुंबासाठी विचार करा तुम्ही एखादा कॉन्ट्रॅक्टर असतो सरकारच्या जीवावर मोठा होतो दोन वर्षामध्ये बंगला गाडी सगळं होतं कधी शेतकऱ्याचं झालेलं बघितलंय का मग आपल्याला शेतकरी म्हणून लढायला काय अडचण आहे का शेतकरी म्हणून लढायचं म्हणलं की पक्ष आडवे येतात तुम्ही असलेल्या कार्यकर्त्याचं पद गाडव येतं आणि काय भेटत तुम्हाला काहीच नाही परत एकदा वज्र बोट बांधा शेतकरी म्हणून एकत्र यावं लागेल शेतकरी म्हणून एकत्र यायचं उदाहरण बघितलं तर मागच्या काळामध्ये मा केंद्र सरकारने शेतकऱ्यांवरती दोन कायदे लाभले होते त्याचा कसला विरोध झाला तुम्ही बघितला होता तीच परिस्थिती आज महाराष्ट्रात करावी लागेल आज इथं सिल्लोड मध्ये उद्या त्या मंत्रालय धडकावं लागेल शेतकरी म्हणून आणि दाखवून द्यावं लागेल या सरकारला शेतकऱ्यांची काय ताकद आहे दादा म्हणतायत मी कलेक्टर साहेब येईपर्यंत सलाईन पण घेणार नाही उपचार पण घेणार नाही काहीच घेणार नाही माझी ना विनंती असेल दादाला तुम्ही निदान उपचार तरी घ्या कारण की या सगळ्यांच नाही तुम्ही उपचार घेणं गरजेचं आहे दादा कलेक्टर पळून गेलेला आहे विमान फिमान भेटतंय की नाही काय माहिती हेलिकॉप्टर तर आपल्याकडं नाही त्याला पाठवायला आणायला पालकमंत्री साहेब म्हटले तो तुमचा अधिकार आहे तुम्ही कव्हर बी उपोषण करा आम्हाला काही अडचण नाहीये ही वस्तुस्थिती आहे या प्रशासनाला जागा करण्यासाठी तुमचं असणं आमच्या गरजेचं आहे तुम्ही असतानाच आम्ही या सरकारचं खाली बी मुंडक करू शकतो वरी बी पाय करू शकतो आणि खाली जाळामध्ये मिरच्या बी टाकू शकतो त्यावेळेस यांना समजेल शेतकऱ्यांचं दुःख माझी विनंती आहे दादाला उपचार तरी घ्यावे आणि तुम्ही जी आज वज्रमूठ बांधली शेतकरी म्हणून जे एकत्र आलात ते कायमस्वरूपी असेच राहाल एवढीच विनंती आहे जय जवान जय जवान जय जवान इन्कलाब इन्कलाब जय हिंद जय महाराष्ट्र